संजय भीमाजी धुळगंड, दगडू सगाजी धुळगंड, भास्कर देवराव धुळगंड, भाऊसाहेब देवराम धुळगंड, गणपत सगाजी धुळगंड,
आकाश चव्हाण हात वरती कर. आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील पैलवान छत्रपती कुसुमकुल पाण्याला सराव करतो.
रखमा चिमाजी धुळगंड या सर्वांच्या वतीने.
नगरसेवक वस्ताद युवराजराव पटरेंचा पट्टा आहे आणि दादा माने हात वरती करा. उंचीला जवळ असलेला मामासाहेब मोळ कुसुमकुला सराव करतो. मुळशी केसरी किताबाचे मानकरी पंकज हरपुडे आणि उपमहाराष्ट्र केसरी महेश बाबू मोरेंचा पट्टा एका चांगल्या कुस्तीला प्रारंभ झालेला या बाजूला.
धर बरं, धर तू आता, धर तू हात धर एक मिनिट धर ना. त्याचा हात धर, तू हात धर एक मिनिट.
आयोजकांच्या वतीने आपले
शाबास. खणखणी दंड धोपटला आणि समोरासमोर कुस्तीला प्रारंभ झाला. इकडं निळ्या लांगेचा
यांची बॅनर
आकाश चव्हाण हिंद केसरी कुस्ती स्पर्धेतला कांस्य पदकाचा मानकरी छत्रपती कुसुमकुल पारणीला सराव करतो. नगरसेवक वस्ताद युवराज भाऊ पटरेंचा पट्टा येतो आणि समोर लाल लांगेचा दादा माने मामासाहेब मोळ कुसुमकुला सराव करतो. मुळशी केसरी किताबाचे मानकरी पंकज हरपुडेंचा पट्टा आहे. एका चांगल्या लढतीला प्रारंभ झाला इथं. तिकडं लौकिक चौगुलेनं कब्जा घेतलेला आहे. पुढची कारवाई पाहिजे पैलवान, कुस्ती करा. गोवर्धन शिंदे काय येत ना, अनेक बार पुकार दिला.
मिडलला धर, मध्ये कुस्ती मिडलला धर.
डोक्याला डोकं लागले, इकडे डोक्यातल्या विचारानं कुस्ती सुरू झाली. डोक्यातल्या विचाराने केली जाते ती कुस्ती.
क्लिअरिटी काहीच देऊ नव्हती, ऑटोमॅटिक सेव्ह झाली का मग क्लिअरिटी त्याच्यात.
चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान. कुस्ती करा पैलवान. तिकडे लौकिक चौगुलेनं कब्जा घेतलेला आहे. पायगिस्ता मान्याचा मनसुबाई समट करून बसलेला आहे तिथं पवन गाडे. या ओटांनी चुंबून गेल हजार दाई माती अनंत मरणे झेलून घ्या इथल्या जगण्यासाठी. तिथल्या पिंपळ पानांवरती अवघे विश्व तरावे. या जगण्यावर या जन्मावर श्रद्धा प्रेम करावे. जीवन किती सुंदर आहे, अनुभव तुला सांगत जाईल. प्रयत्न करणे विसरू नको, मार्ग तुला सापडत जाईल. प्रयत्न केले पाहिजे, केल्याने होत आहे राजी, केलेच पाहिजे. वाळूचे कण रगडतात तेलही गळे पैलवान. प्रयत्नार्थी परमेश्वर. कुस्ती करा. समोरचा काय करणार याच्यापेक्षा मी काय करणार याला फार महत्व आहे. कुस्ती करा. पवन गाडे लौकिक चौगुले कुस्ती करा पैलवान. कैलासवासी लक्ष्मण नाना धुळगुडेंच्या पुण्यतिथीनिमित्त निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान या भागात या तालुक्यात एक आदर्श कुस्ती मैदान. दोन पंचांव्यतिरिक्त पंच नाही आखाड्यात, कुठली गडबड गोंधळ नाही. दोन कुस्त्या, अतिशय सुंदर नियोजन आणि आयोजन, सुसज्ज कुस्ती मैदान, लाईव्हची व्यवस्था, लाईटची व्यवस्था असेल, मंडप व्यवस्था असेल, अतिशय सुंदर नियोजन.
थांब.
बाप रे बाप, समोर हप्ते भरण्याचा प्रयत्न होता तिथं दादा मानेचा कुस्तीचा दादा लढतो तिथं.
लय बेकार मारतोय. धर बरं, धर ना, मायला हात भरले.
कोपराचा गुट्टा मानेवरती ठेवलेला तिथं दादा मानेनं. जबरदस्त दोन कुस्त्या सुरू आहेत. तिथं लौकिक चौगुलेनं कब्जा घेतलेला आहे. कुस्ती रोखायला पिंटू भाऊ चटी धरून देऊ नका, कुस्ती करा, डाव करायला सांगा, चटी धरून कवराय बसायचं नाही.
शंभर टक्के.
समोरून नागपट्टी देण्याचा प्रयत्न आहे. बापरे बाबा, आणि खालून निघाला पवन आजगावकर महाराष्ट्र केसरी झाले. त्र्याऐंशी ला सरदार कोशाल महाराष्ट्र केसरी झाला. चौऱ्याऐंशी ला नामदेव मुळे घरपणकर महाराष्ट्र केसरीला शंकर तोडकर वरती विजय संपादन केला. पंच्याऐंशी ला विष्णू जोशीलकर महाराष्ट्र केसरी झाले. शहाऐंशी जे महाराष्ट्र केसरी या मैदानात गुलाब बर्डे वाजतात. सत्याऐंशी ला तानाजी बनकर हो आकाश चव्हाण त्याचं नाव.
झालेल्या कुस्तीच्या बक्षीस वितरणासाठी युवा नेते, सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याचे संचालक माननीय इंद्रजित पाटील खेमनार, सन्माननीय संतोषजी काळनर आणि सन्माननीय विनोदजी काळनर यांना विनंती करतो की आपण या बक्षीसचं वितरण करायचं आहे.
छत्रपती कुस्ती संकुल पाणी वाजता पर्यंत बादशाह विजय झाला. आकाश चव्हाण यांच्यात त्याला बाबासाहेब तागडे यांच्याकडून आकाश चव्हाण पैलवानसाठी पाचशे रुपयाचे बक्षीस. गो.